दहा रुपयाची इडली आणि दहा रुपयाचा समोसा हे आजच्या महागाईच्या काळात देखील आज ब्रँड कसे काय सर्व्हाइव्ह होत आहेत आणि कसं काय profit कमवत आहेत? तर ह्याचं उत्तर असं आहे की त्यांचा बिझनेस मॉडेल हा कम्प्लिटली व्हॉल्यूम बेस्ड आहे, की जिथे रिटेल आउटलेटची जी स्पेस आहे ती ऑप्टिमम ठेवलेली आहे. सो त्यांचं जे कॅपिटल एक्सपेंडिचर आहे, सर्वात पहिल्यांदा त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांचं बेसिक फर्निचर, त्यांचं रेंट, त्यांच्या मशिनिंग कॉस्ट आणि त्या रिटेल आउटलेटला लागणारे लेबर हे ऑप्टिमाइज करून एक सर्टन त्यांची क्वांटिटी ठरलेली आहे. मग दहा रुपयात ते सेल करून profit कसं करतात? तर बेसिकली टर्न अराउंड टाइम आहे की किती फास्ट प्रोडक्शन ते करू शकतात, त्यासाठी लागणाऱ्या मशीन्स ज्या ते वापरत आहेत आणि दिवसभरात होणारा व्हॉल्यूम. म्हणजे मी आज एका दिवसामध्ये तीन हजार, पाच हजार किंवा दहा हजार समोसे किंवा इडली विकणार, या टार्गेटवर कम्प्लीट त्यांचं बॅक एंड कॅल्क्युलेशन डिपेंड करतं. सो रेव्हेन्यू मॉडेल काय आहे? तर माझी फिक्स्ड कॉस्ट आहे ती तर कंटिन्युअसली फिक्सच आहे for a month, for a day, पण माझा फ्रंट एंड प्रॉफिटेबिलिटी याच्यावर अवलंबून आहे की मी प्रोडक्शन किती करू शकतो आणि through out the day sale किती करू शकतो. सो आजही महागाईच्या काळात दहा रुपयामध्ये सुद्धा प्रॉफिटेबिलिटी ही आहे ती only and only because of volume आणि second is lower cost of production.